अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायणाचे आपण आज काही नियम पाहणार आहोत. सप्ताहामध्ये 7 दिवसांचे पारायण असते. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती शुचिर्भूत होवनी शास्त्ररीती सप्ताह करिता बुह पुण्य. दिनशुद्धी बरवी पाहुण आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे असावे शोभायमान. देव ब्राह्मण वडिलांकडून दुन पूर्वोत्तर मुख करून वाचणी आरंभ करावा. गुरुचरित्र अध्याय 53वा. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन. श्री गुरुते नमस्कारुण उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन रात्री करावे भूमी शयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्ता दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय गुरुदर्शन भूत प्रेतादि बाधा निरसन होवणी सौख्य होतसे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत आणि सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरांमधून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच असावे. संपूर्ण पोथीचे वाचन सोवळ्यात व्हावे. वाचनपूर्वी संध्यावंदन व 108 गायत्री मंत्राचा जप आवर्जून करावा. वाचन मनातल्या मनात न करता थोडे मोठ्याने वाचावे. 7 दिवस देवासमोर अखंड नंदादीप तेवत ठेवावा. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. कडक ब्रह्मचर्य पाळावे. यात कायिक, वाचिक, मानसिक अशा सर्व प्रकारच्या ब्रह्मचर्याचा समावेश आहे. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा घोंगडीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टिकोनातून संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार ही श्री गुरूंच्या निजानंद मग्नाचा दिवस होय.
मीठ, तिखट, आंबट या काळात पूर्णपणे वर्ज्य करावे. साखर खावी, परंतु गूळ खाऊ नये. गव्हाची चपाती, तूप, साखर चालेल, परंतु कांदा, लसूण आणि अर्थातच मांसाहार वर्ज्य करावा. रात्री फक्त फराळ करावा. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी नैवेद्य आरत्या करून भोजनात सुवासिनी व ब्राह्मणांना सांगून सांगता करावी. महानैवेद्यात पुरणपोळी व घेवड्याची भाजी असावी. ऐसी कथा ज्याचे घरी वाचित नित्य मनोहरी, श्री आयुक्त निरंतरी नांदते कलत्र पुत्रयुक्त. रोग नाही तया भुवणी नवती गुरुकृपे करुणी, निसंदेह सात दिनी ऐकता बंधन सुटे जाणा. ज्यांना श्री गुरुचरित्राचे 7 दिवसांचे पारायण करणे शक्य आहे त्यांनी नक्कीच अवश्य मनामध्ये शुद्ध भाव ठेवून विश्वासाने याचे पारायण करावे. परंतु ज्यांना काही घरगुती अडचणींमुळे किंवा वेळेमुळे पारायण करणे जर शक्य नसेल तर बाकीचे सर्व कडक नियम पाळून त्यांनी रोज एक अध्याय किंवा जसे ज्यांना शक्य होईल तितके अध्याय त्यांनी वाचावयास सुरुवात करावी. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा आपल्या हिंदू धर्मामध्ये मानला जातो. हा अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये जितके तुम्हाला उपासना, व्रतवैकल्य, पूजा, अर्चा, नेम, धर्म, सेवा करता येतील तेवढ्या निश्चितच अवश्य करावेत आणि आपल्यावरती परमेश्वराची कृपादृष्टी घ्यावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.